सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ए ग्रेड असणार अंबाबाई तालीम संस्थेचे संजय बोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज इथं एमबीए पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनी चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणार हँड ट्रेनिंग स्पोर्ट्स इव्हेंट कल्चरल इव्हेंट सेमिनार्स यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल कॉलेज बस या सुविधा आहेत सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा रेडिओ सिटी बिझनेस टायटन्स एक्सलन्स इन एज्युकेशन अवॉर्ड या संस्थेला आहे अधिक माहितीसाठी डिस्प्ले वर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा ताज्या बातम्यांसाठी महान करिला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा जयसिंगपूर मावा पानपट्टीवाल्यांचा नागरिकांना त्रास अकराव्या गल्लीतील नागरिक त्रासले जयसिंगपूर शहरामध्ये मोक्याच्या ठिकाणी तसेच प्रत्येक गल्लीमध्ये माव्याचे पान टपरी आहेत या ठिकाणी मावा खाण्यासाठी नागरिक मोठ्या प्रमाणात गर्दी करत असल्यामुळे रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या सामान्य नागरिकांना याचा त्रास होत असल्याची तक्रार सामान्य नागरिकांमधून पुढे येत आहे जयसिंगपूर येथील अकराव्या गल्लीतील हनुमान मंदिर ते मगदूम हॉस्पिटल परिसरात मावा विक्री करणाऱ्या पानटपरी असून या ठिकाणी मावा खाण्यासाठी तरुण मोठ्या प्रमाणात गर्दी करत असतात पानटपरीच्या समोर रस्त्यावर उभे राहणं आपली वाहने अस्व्यस्तपणे लावणे यामुळे महिला व सामान्य नागरिकांना रस्त्यावरून जाताना येताना मावा खाणाऱ्यांचा नाहक त्रास सहन करावा लागतो अशी तक्रार या परिसरातील नागरिकांमधून पुढे येत आहे पोलीस प्रशासनाने बेकायदेशीर सुरू असलेला मावा तात्काळ बंद करून सामान्य नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी अकराव्या कल्लीतील सामान्य नागरिकांमधून पुढे येत आहे महानकरी न्यूजसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण